Hello good morning, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला व्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि खिमटी पाजायची एक टेक्निक काय बोलतात सुचले मला. खेळणं वाजवते आणि पाजते खिमटी, मस्त पितो. पाण्याने खूप धांदल उडवले. वाजलेत किती माहिती का, साडे दहा वाजून पाच मिनटं. आणि सगळे <laughs> मानकूरमधले सगळे लोक तिथं खाडीत ना कोणीतरी पाठवलं आहे टॅक टँकर, तर त्याच्यातनं पाणी भरायला सग. आणि आमच्या घरातच कोणीच आंघोळ नाही केली, फक्त मी केले. गौरांशने प्रॉपर असे आंघोळ केले, आम्ही दोघांनी बरोबर असे केले. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला व्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि खिमटी पाजायची एक टेक्निक काय बोलतात सुचले मला. खेळणं वाजवते आणि पाजते खिमटी, मस्त पितो. लक्ष डायव्हर्ट होते त्याचं, डायव्हर्ट होते लक्ष. बघा थंडी आहे थंडी. नाही तर कसे करतो, फुर करतो असं वाजवायचं खेळणं. ढिंग टिक टिंग टिक टिंग टिक टिंग टिक टिंग. एक आयडिया आला, आयडिया. ढिंग टिका ढिंग टिका ढिंग टिका. चला खाऊ आणि भेटू. हा खाऊ खाऊ खावा खाऊ खावा. मंडळी नित्यांश गाणे बोलायला लागलाय. कसं बोलतोय, कसं गाणे बोलतोय? बोल गाणी, गाणी बोल. कसा आ कसा कसं गाणे बोलतोय? थोडा हा झोपलेला. मी सुद्धा व्लॉग वगैरे अपलोड करून थोडंसं एक व्हिडिओ बघितली आणि बोला झोपू दे मला. रात्री बिलकुल झोपत नाही बिलकुल. हा मध्ये मध्ये उठत राहतो आणि जो सहा वाजता उठतो ना तो सारखा उठत राहतो आठ वाजेपर्यंत, माझा टाईम होईपर्यंत. म्हणजे प्रॉपर अशी मला झोपच भेटत नाही, तर मग झोपच होत नाही. आता पण थोडीशी झोप आलेली, पण थोडं डोळं लावायला आणि हा उठला. बोला असाच ठेवते आणि मी थोडं झोपते. तर गाणी चालू झालं याचा. अजून अजून कसं गाणे बोलते? गाणे कसं बोलतोय? गाणे बोल. झालं गाणी? हा डोळे माझे पेंगतात असे थोडे थोडे. थोडंसं डोळा लावून घेते. डोळा पाच दहा मिनटं लावा जरी बरं. असं करते, अशी करते तू, हा करते.
गाणी बोलते. चलो थोडं. तर आता वाजले चार आणि आता मी भांडी घासायला घेते, कारण भांड्यांचा ढिगारा पडला आणि पाणी बिलकुल नाही, कुठंच नाही आमच्या इकडं पाणी नळाला. तर आता मी <laughs> भाऊंच्या इथनं म्हणजे टाकी आहे ना तिथनं पाणी आणलं मी बादलीमध्ये. आता त्या दोन करतो ना भाग, <laughs> एका ह्याच्यात एक पाणी, एका ह्याच्यात दुसरं पाणी, असं करून मग आता मी फटाफट भांडी घासणार आहे, फटाफट चपाती आणि भाजी बनवणार आहे. कसं झालं कालवण किती आहे काय माहिती नाही, हाय तेच पहिलं संपू दे. आता मिक्स भाजी काहीतरी करते मी, चपाती बनवते पटापट की झालं माझं. लवकर बनवलं की लवकर मोकळी होईल. मी पटापट भांडी लावते आणि भांड्यांचा पसारा रोखते. आणि आमच्या घरातच कोणीच आंघोळ नाही केली, फक्त मी केले. गौरांशने प्रॉपर असे आंघोळ केले, आम्ही दोघांनी बरोबर असे केले. बाकी आईंनी पण मला वाटते काय माहिती अंग पुसले का काय केले, पाणीच नाही तर टाकीचा पाणी तर आमच्या संपला, कोणीच नाही आंघोळ केली. त्यांची पण अंग पुसले फक्त मी, <laughs> असं झालंय. चला भांडी घासून घेते. चला यांनी आज फुलं आणली वेणीची, केवढी मोठी मोठी फुलं आहेत बघा. तर त्याच्या आता दोन वेण्या बनवून झालेल्या आहेत माझ्या, ही एक आणि ही एक. बघूया अजून एक बनवून ठेवते, बनवून ठेवलं म्हणजे टेन्शन नाही. तर मंडळी पाण्याने अशी बँड वाजवली ना, पाणी आलंच नाही. जवळजवळ आता आठ वाजले, अजून पाण्याचा आत्ता पताच नाही, म्हणजे सगळंच राहिलंय सगळं. म्हणजे पाणी मेन आहे आपल्याला, आणि कपडे भांडी असं हे झालं की मग सगळं काम झालं असं वाटतं. आता कपड्यांचा ढिगारा लागला. आता मी तिकडच्या टाकीतून पाणी घेऊन येते आणि नित्यांच्या चड्ड्या धुते पहिल्या, नाहीतर मग उद्याला एक पण चड्डी नसणार त्याला घालायला. दिवसभर तरी काय डायपर घालून बसायचं, त्याच्यामुळं मग मी आता चड्ड्या धुवून घेते. भांडी घासायला पण थोडंसं पाणी घेऊन येते बाहेरून. बाहेर संडास आहे त्याच्यावर टाकी आहे ती भरलेली आहे, तर तिथून पाणी घेऊन येते, म्हणजे वापरायला तरी होईल. भांडी वगैरे पडलीत, भांडी ओटा झाडू मारायचा आहे, कपड्यांचा तर आहेच पसारा, तर त्यांना जरी उद्या पाणी आलं तरी चार दोन तीन वेळा लावायला लागेल. आणि इकडं माझं जेवण झालं आहे, गौरांचं चाललं आहे आणि अभ्यास दिला आहे. ते एवढा टाईमपास करतो ना, एवढा टाईमपास की काय सांगायलाच नको. एवढं डोकं खातोय ना अभ्यास करताना, काय सांगाय खरंच वैताग आला नुसता. शाळेत तर कसं थंडी वाजाय, तुझी थंडीच काढेल मी. जरा शाणा बन, अभ्यासाला फटाफट कर.
म्हणजे एक अक्षर लिहू का नको, लिहू का नको असं करून कोणाचा अभ्यास झालाय आ? आणि आज मी व्लॉगमध्ये काही शूट केलं नाही, काहीच नाही. नित्यांश मस्त झोपलाय तोपर्यंत माझं उरकून घेते, ओटा वगैरे साफ करायचं मला, झाडू मारून घेते सगळीकडं. आणि उद्या पाणी येईल तर बरं होईल जरा. कसं ऐकत बसला आरामशीर बसतो, अभ्यासाचं काही टेन्शन नाही आहे त्याला. यानं तर डोकं पुरं उठवलंय माझं अभ्यासाच्या बाबतीत. फास्ट म्हणजे लिहतच नाही. आता पहिलीला गेला तर कसं पटापट आलं पाहिजे. अक्षर छोटं काढ थोडं आणि चांगला काढ अक्षर गौराज. दहा वेळा चुका करणार त्याच्यात. दोन दोन त्याच्यावर नाही मारायच्या, एकाच मात्रावर मारायच्या. दिसतात का नाही तुला? दिसतंय का?
पहिले तर मारले मी.
पहिले तर मारलेल्या टीचर एवढा वेळा देतात तरी त्याला काही लक्षात राहत नाही. धर असं घशात टाकायचं त्याच्यात, तेव्हा ते संपतंय. आजचा जेवढा व्लॉग असेल तेवढा मी टाकेल, म्हणजे छोटा मोठा असू दे पण रोज टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि दोन तीन लाईक असतात तर <laughs> एक माझाच असतोय माझ्या व्हिडिओला, तर आणि दुसरा कोण लाईक करत असेल ना मला, म्हणजे असं असतंय थोडंफार, तर त्याच्यासाठी खूप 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 thank you. Like, एक लाईकसुद्धा खूप महत्त्वाचं असतं आहे नवीन यूट्यूबरसाठी. तर आता आपले हजार सबस्क्राईबसुद्धा चाल हा सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण होतील. बघूया कधी तो वॉच टाईम पूर्ण होईल आणि मग आपलं मेन जर्नी चा चालू होईल. व्ह्यूज आपल्याला कमी येतात, काही समजत नाही. मी तर डेली व्लॉग टाकते, ज्यांना आवडतात त्यांना आवडतात, जाऊ दे. असं पण टाकायचं आपलं, जसं टाईम भेटेल तसं होईल तसं. आता नाहीच वाढत, त्याला काय करायचं, देवाची इच्छा, सगळं देवावर सोडून द्यायचं, आपलं आपण काम करत राहायचं असं मानून चालले मी पॉझिटिव्ह. चलो त्याला भरवलं झाला तर दोन घास राहिला तर मी पण पाण्याने खूप धांदल उडवले. वाजलेत किती माहिती का, साडे दहा वाजून पाच मिनटं. आणि सगळे <laughs> मानखुर्दमधले सगळे लोक तिथं खाडीतनं कोणीतरी पाठवलं आहे टॅक टँकर, तर त्याच्यातनं पाणी भरायला सगळे हंडे कळशी घेऊन, जसं आपण म्हणजे गावा साईडला कसं जातं विहीर वगैरे असल्यावर तशा पद्धतीने जातात सगळे आता हंडे भरायला. आमचे कसं बाहेर एक संडास आहे तिथं टाकी, भाऊंच्या रूममध्ये टाकी, आमच्या इकडची टाकी संपली मात्र घरातली किचनमधली, पण भाऊंच्या रूममध्ये टाकी भरलेली आहे, म्हणजे भरलेली नाही अर्धी आहे.
आणि बाहेर संडास आहे तर त्याच्यात पण पाणी होतं. तर आम्ही आणून भरून ठेवलं दोन तीन बादल्या आणि पियाला बिसलरी आणले. पाण्याचा एवढा मोठा प्रॉब्लेम पहिल्यांदाच एवढा झाला, म्हणजे दोन दिवस पाणी गेले. एक दिवस जायचा म्हणजे सकाळपासून जायचं, तो रात्री यायचा, असं व्हायचं ते समजायचं, पण हे पहिल्यांदाच एवढं पाणी गेलं आहे. आणि आता बारीक बारीक आले वाटतं नळाला, पण आमच्या अजून आलेला नाही. काही काहींच्या म्हणजे एक दोन जणांच्या आले, तर रात्री तरी येईल तर बरं होईल, म्हणजे टाकी तरी भरेल आणि आंघोळीचं टेन्शन जाईल. खूप खूप <laughs> बेकार हालत झाले बा, सगळी पाणी आणायला धावतात तिकडून तिकडं, तिकडून इकडं. तर असं चालू आहे. आता ये सुद्धा गेले तर तिकडं बघायला, आता येतील तोपर्यंत मी आता नित्यांशला झोपवते. गौरांश काय आता जो गौरांशला पण बोलवायचं आहे झोपायला. तर चला ब्लॉग इथं सेंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय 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 बाय.